डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे आई सावित्री. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दहा मार्च दोन हजार सोळा रोजी अर्थात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिना दिवशी लिहिली गेलेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आई सावित्री. तुझा लेक म्हणून घेताना तुझा लेक म्हणून घेताना मी खरोखरच धन्य झालो आहे. तुझा लेक म्हणून घेताना मी खरोखरच धन्य झालो आहे, याचा मला गर्व वाटतो, याचा मला गर्व वाटतो. मी तुझेच स्तन्य प्यालो आहे, याचा मला गर्व वाटतो. मी तुझेच स्तन्य प्यालो आहे, मी तुझेच स्तन्य प्यालो आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. तुझा लेक म्हणून घेताना तुझा लेक म्हणून घेताना मी खरोखरच धन्य झालो आहे. तुझा लेक म्हणून घेताना मी खरोखर धन्य झालो आहे. मला माझाच गर्व वाटतो, मी तुझेच स्तन्य प्यालो आहे. मला माझाच गर्व वाटतो, मी तुझेच स्तन्य प्यालो आहे, मी तुझेच स्तन्य प्यालो आहे. सदळ वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. माझे मलाच वाटायचे, माझे मलाच वाटायचे पण ते सिद्ध झाले नव्हते. माझे मलाच वाटायचे पण ते सिद्ध झाले नव्हते. तुला शेण आणि दगडगोटे मारायला काही बाहेरून आले नव्हते. तुला शेण आणि दगडगोटे मारायला काही बाहेरून आले नव्हते, काही बाहेरून आले नव्हते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. माझे मलाच वाटायचे पण ते सिद्ध झाले नव्हते. मी तुझा लेक आहे. माझे मलाच वाटायचे पण ते सिद्ध झाले नव्हते. तुला दगड आणि शेण मारायला काही बाहेरून आले नव्हते. तुला दगड आणि शेण मारायला काही बाहेरून आले नव्हते. सदळ वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. तुझा वसा पेलण्यासाठी तुझा वसा पेलण्यासाठी वाटेल ती झळ बसू दे.
तुझा वसा पेलण्यासाठी वाटेल ती झळ बसू दे. तूच प्रेरणा तूच ऊर्जा, तूच प्रेरणा तूच ऊर्जा, पाठीशी तुझे बळ असू दे, पाठीशी तुझे बळ असू दे, पाठीशी तुझे बळ असू दे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. तुझा वसा पेलण्यासाठी वाटेल ती झळ बसू दे, तुझा वसा पेलण्यासाठी वाटेल ती झळ बसू दे. तूच प्रेरणा तूच ऊर्जा, तूच प्रेरणा तूच ऊर्जा, पाठीशी तुझेच बळ असू दे, पाठीशी तुझेच बळ असू दे, पाठीशी तुझेच बळ असू दे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आई सावित्री. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.